नमस्कार. Mumbai मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्यात तसं तसं एक वेगळं चित्र तुम्हाला दिसू लागलंय आणि या चित्राच्या मध्ये एकमेकाला बदनाम करण्यासाठीचं षडयंत्र रचलं जाऊ लागलंय. एक पक्ष दुसऱ्या पक्षावर आरोप करतोय, एक आघाडी दुसऱ्या आघाडीवर आरोप करतेय, काही जण आघाडी बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि या सगळ्यात मध्ये सुद्धा कहर म्हणजे पक्षांतर्गत वाद सुद्धा खूप वाढलाय. भारतीय जनता पक्षामध्ये एक गोंधळ कांदिवलीमध्ये झाला. आता कांदिवलीतला हा वांदा करणारा नेमका बंदा कोणाचा हे बघायला पाहिजे. त्याचं झालं असं की Mumbai च्या त्या भागाचे पालकमंत्री आशिष शेलार, जे Mumbai चे भाजपचे अध्यक्ष पण आहेत, आशिष शेलार हे एका कांदिवलीतल्या एका कार्यक्रमासाठी गेले होते. त्या ओबेरॉय एरियामध्ये कार्यक्रमासाठी गेलेले होते आणि तिथे काही लोकांच्या मध्ये मारहाण घडली. स्वतःला भाजपचा कार्यकर्ता म्हणविणारा असणारा की काय माहीत नाही, देवांग दवे नावाच्या एका माणसाला थांबवलं गेलं, गोंधळ झाला. देवांग दवेनी काही लोकांना मारहाण केली, देवांग दवेला काही लोकांनी मारहाण केली आणि त्या गोंधळाला भारतीय जनता पक्षातल्या दोन गटातला अंतर्गत वाद सांगून तो पालकमंत्र्यांच्या समोर उफाळला असं सांगून मीडियाने याला हवा दिली. आता हे दोन गट कोणते? हे दोन गट म्हणजे एक Mumbai त नसलेले श्रीकांत भारतीय जे विधान परिषदेचे सदस्य आहेत यांचा एक गट. खरं तर श्रीकांत भारतीय विदर्भातल्या अमरावतीचे, Mumbai त राहायला आहेत पण ते भाड्यानं घर घेऊन राहतात मलबार हिलला. मोठं भाडं आहे म्हणे, माहीत नाही आपल्याला. त्यांचं कार्यालय सुद्धा Mumbai त भाड्यानंच आहे तर्पणचं. तर Mumbai त भाडेकरू असलेले श्रीकांत भारतीय Mumbai त आपला गट निर्माण करतायत की काय असा प्रश्न आहे. खरं तर श्रीकांत भारतीयांचा Mumbai तला गट व्यावसायिक असू शकतो, म्हणजे भाजपला सोशल मीडियाचं कंत्राटदार पुरवणाऱ्या लोकांचा व्यावसायिक ग्रुप, तर्पण चालवणाऱ्या लोकांचा व्यावसायिक ग्रुप, वेगवेगळ्या कंपन्यांच्या मध्ये पार्टनरशिप करणारा व्यावसायिक ग्रुप, त्यांचे बंधू तुषार भारतीय वेगवेगळ्या कंपन्यांच्या मध्ये पार्टनर अशी माहिती आमच्याकडे आहे. अशा एक व्यावसायिकांचा गट असू शकतो. श्रीकांत भारतीयांचा Mumbai तला राजकीय गट जरा अशक्य आहे, अवघड आहे समजणं. तर ते देवांग दवे नावाचे एक कार्यकर्ते जे स्वतःला एका महाराष्ट्र इलेक्शन मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य म्हणवतात. आता कोणतं इलेक्शन नाही आहे, ते लोकसभेला होते. लोकसभेला श्रीकांत भारतीय संयोजक होते तेव्हा ते कदाचित कुठल्या कमिटीवर मेंबर असतील.
पण या कमिटीचा मेंबर असल्याचा दावा करणारे देवांग दवे हे Mumbai त राजकारण करू पाहणाऱ्या, Mumbai त राजकारणात काम करणाऱ्या माणसांच्या अंगावर जाऊ लागले. त्यांना कांदिवलीतून म्हणे नगरसेवक व्हायचं आहे. मग नगरसेवक व्हायला आपले राजकीय गुरु श्रीकांत भारतीय यांचा त्यांना आशीर्वाद हवाय. तो मिळालाय. तो इतका पक्का मिळालाय ना की त्या गोंधळाच्या ठिकाणी एक गाडी दिसतीये, फोर्डची, I think महागडी गाडी आहे ती, 50-60 लाखाची गाडी असेल. त्या गाडीवर विधान परिषदेच्या आमदाराचं स्टिकर आहे. म्हणजे ही गाडी कोणाच्या मालकीची? कोणत्याही विधान परिषद सदस्याच्या मालकीची नाही. म्हणजे गाडीवर नाव, मी तुम्हाला त्याची RCची कॉपी पण दाखवतो, ती त्या कोणत्याही विधान परिषद सदस्याच्या मालकीची नाही आहे. मग ती कोणाचं गाडी आहे म्हणून स्टिकर लावलंय त्यावर? ती गाडी कोण वापरताय? श्रीकांत भारती यांची आहे की ज्यांच्या वाद झाला त्या दरेकरांची आहे? कोणाची आहे ही गाडी? म्हणजे भाजपचा कोणीतरी आमदार या आनंद दवेला आपली गाडी, आपली आमदारकीचं स्टिकर वापरण्याची परवानगी देतो आणि आमदाराची गाडी असल्यागत देवांग दवे ही गाडी घेऊन Mumbai त फिरतो. याच देवांग दवेच्या विरोधामध्ये काही तक्रारी आलेल्या आहेत. आणि तक्रारी कसल्या आहेत? तर याने आम्हाला पैसे मागितले, हा वसुली करतो, अशा आशयाची तक्रार आहे. त्या तक्रारीची प्रत पण मी तुम्हाला दाखवतोय, मला काही लपवून ठेवायचं नाहीये. त्या तक्रारीची प्रत पण मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे बघा, या माणसाच्या विरोधामध्ये वेगवेगळी लोक तक्रार दाखल करत असतात. हा अवैधरित्या आमदाराचं स्टिकर आपल्या गाडीवर लावून फिरतो, अवैधरित्या, याला वैधता म्हणत नाहीत, अवैधरित्या गाडीवर स्टिकर लावून फिरतो. याच्यावर EOW मध्ये एक आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे, त्याची चौकशी सुरू आहे. अशा माणसाला आपण भाजपचे कार्यकर्ता आहोत असं सांगून Mumbai चा नगरसेवक व्हायचा आहे, त्याला आशीर्वाद श्रीकांत भारतीय यांचा आहे आणि मध्ये अडथळा येऊ नये म्हणून भाजपच्याच प्रवीण दरेकरांच्या विरोधामध्ये हा कारवाई करतो, तो बोलतो. प्रसंग काय होता त्या दिवशीचा? प्रसंग असा होता की आशिष शेलार हे कांदिवलीमध्ये एका कार्यक्रमासाठी आलेले होते. आशिष शेलार या कार्यक्रमाच्या आधी सुद्धा प्रवीण दरेकरांच्या सोबत होते, त्यामुळे दरेकर आणि शेलार यांच्यामध्ये वाद असण्याचा कोणताही प्रसंग नाही अथवा कारण नाही. आशिष शेलार कांदिवलीत आलेले असताना त्यांना भेट घेण्यासाठी म्हणून काही हॉकर्स आले, फेरीवाले. या फेरीवाल्यांना जवळपास 300 फेरीवाल्यांना PM सन्मान निधीतून अर्थसहाय्य मिळालेलं आहे.
या फेरीवाल्यांच्या विरोधामध्ये तक्रारी करून, फेरीवाल्यांच्या विरोधात तक्रारी करून त्यांच्या जागा बदलणे अथवा त्या जागेवरून हटविणे यासाठीचं काम देवांग दवेनी केलेलं आहे. देवांग दवे फेरीवाल्यांना पैसे मागतो अशी तक्रार फेरीवाल्यांची आहे. म्हणजे हा वाद आहे, मी निर्णय देत नाहीये. देवांग दवे पैसे मागत होते, ते घेतच होते, वसुली करत होते, असला निर्णय मी देत नाहीये. पण या देवांग दवेच्या कारवायांच्या विरोधामध्ये पालकमंत्र्यांकडे तक्रार करायला फेरीवाले आलेले होते आणि या फेरीवाल्यांना भेटल्यावर, त्यांचे म्हणणं जाणून घेतल्यावर वेगळं काही अजून होऊ नये, तिथे वाद होऊ नये यासाठी प्रवीण दरेकरांचे भाऊ तिथे मध्यस्थी करून निघून जायला सांगत होते. एवढ्यावर वाद पेटला, शब्दानी शब्द वाढला आणि प्रचंड याचा गोंधळाचं स्वरूप आलं. या स्वरूपाला भारतीय जनता पक्षातले अंतर्गत वाद म्हणून दाखवण्याचं काम काही माध्यमांनी केलं. खरं तर हा भारतीय जनता पक्षातला अंतर्गत वाद नव्हे आणि हा देवांग दवे नावाच्या माणसाला नगरसेवक होण्यासाठी मदत न करणाऱ्या, विरोध करणाऱ्या नव्हे, मदत न करणाऱ्या माणसांच्या विरोधामध्ये देवांग दवेने केलेली कृती होती. मुळात या देवांग दवेंच्या विषयी मला फारसं काही बोलायचं नाहीये, मला श्रीकांत भारतीय यांच्याविषयी बोलायचं आहे. श्रीकांत भारतीय आपली माणसं अनेक ठिकाणी पेरत राहतात. आता मला श्रीकांत भारतीय यांच्या भाजपतल्या इंटिग्रिटी विषयी शंका यायला लागली आहे. आजपर्यंत ठरवलं होतं की जाऊ दे, म्हणजे काही बोलायचं नाही, म्हणजे त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जो काही गोंधळ घातला, मोहिते पाटील विरोधात कशामुळे गेले, त्यांच्या कोणत्या खास माणसामुळे मोहिते पाटलांचा संघर्ष झाला हे आपल्याला माहीत आहे. शरद पवारांच्या ज्या जागा 10 विधानसभेवर निवडून आलेल्या आहेत त्याही कशा आल्या नसत्या, शरद पवार 4-5 पर्यंत कसे मर्यादित राहिले असते, या सगळ्या कथा आपण सांगितलेल्या आहेत आणि त्याही पुन्हा मी सांगू शकतो. खरं तर श्रीकांत भारतीय यांचे अनेक ठिकाणचे व्यावसायिक संबंध, त्यांच्या पार्टनरशिप, त्यांच्या म्हणजे त्यांच्या नातलगांच्या, मग ते ह्याच्यात असो, ॲम्ब्युलन्सच्या प्रकरणामध्ये असो की अजून कुठे असो, या सगळ्या व्यक्तिगत हितसंबंधांना चांगलं करण्यासाठी श्रीकांत भारतीय यांच्या वतीनं देवांग दवे यांच्यासारखी माणसं पेरली जातात आणि ती भाजपतल्या चांगल्या माणसांचा खेळखंडोबा करतात, वाट लावतात भाजपतल्या माणसांची. आणि हेच धोकादायक आहे. देवेंद्र फडणवीसांचे डावे उजवे असतील श्रीकांत भारतीय, आम्हाला माहित नाही कोणते आहेत, त्या डावे आहेत की उजवे आहेत, पण श्रीकांत भारतीय यांच्यामुळे भारतीय जनता पक्षातल्या गटबाजीला अधिक प्रोत्साहन आलंय. सोलापुरात ते झालंय, पुण्यात ते झालंय, सांगलीत ते झालंय, साताऱ्यात ते झालंय, हे सगळं होतं आहे. तरीही श्रीकांत भारतीय आपल्या माणसांना पेरत असतील आणि देवांग दवेंच्या सारख्या वादग्रस्त व्यक्तिमत्वाला पुढे करत असतील, भाजपच्याच लोकांचा खेळ करत असतील, तर हा खेळ फडणवीसांनी थांबवावा एवढंच अपेक्षित आहे. नमस्कार.